पोलीस अधिकाऱ्याला धमकी देऊन खंडणी मागणाऱ्या आरोपीला सदर पोलिसांनी अटक केली असून आरोपी आता पोलीस कोठडीत आहेत. आरोपी विरुद्ध गुन्ह्यांची नोंद करण्यात आली असून याबद्दलचा सविस्तर तपास सुरू आहे.
सदर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक निकेतन किल्लेदार यांनी 1 डिसेंबर रोजी दुपारच्या साधारण 5 वाजताच्या सुमारास दिलेल्या माहितीनुसार एका व्यक्तीने थेट पोलीस अधिकाऱ्यालाच धमकी देत खंडणीची मागणी केली होती. घटनेची गंभीरता लक्षात घेत सदर पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली. सध्या आरोपी पोलीस कोठडीत असून त्याच्या विरुद्ध संबंधित गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पोलीस उपनिरीक्षक निकेतन किल्लेदार यांनी सांगितले की या संपूर्ण प्रकरणाचा सविस्तर तपास सुरू आहे आणि आरोपीने कोणत्या हेतूने व कुणाच्या प्रोत्साहनाने धमकी दिली याचा तपास पोलीस करीत आहेत.
API Narendra Tayde यांना फोनद्वारे धमकी दिली की त्यांच्या मुलीला किडनॅप करून जीवे मारतो व जर तुम्हाला वाचवायचे असेल तर मला 1.5 कोटी रुपये खंडणी द्यावी. त्यानंतर जुन्या केसच्या कारणास्तव शिवीगाळ दिली व नागपूर शहरात येणाऱ्या 2 डिसेंबरच्या नगरपंचायत निवडणुकाच्या अनुषंगाने बॉम्बस्फोट घडवून आणतो व आतंकवादी कसा आहे हे घोषित करतो अशी धमकी दिली. त्यामुळे हा गुन्हा गंभीर आहे करिता आरोपीला अटक करण्यात आली. आरोपी दिनांक 2 तारखेपर्यंत PCRमध्ये आहे. पुढील तपास सुरू आहे.
या प्रकरणामुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलीस अधिकाऱ्यांनाही धमक्या देण्याचे धाडस करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्याचा इशारा पोलीस प्रशासनाने दिला आहे.